पुण्यातील सिंहगड रस्ता परिसरामध्ये दिवसाढवळ्या बंदुकीचा धाक दाखवून ज्वेलर्स दुकान लुटण्याचा प्रकार घडलाय. तीन अनोळखी व्यक्तींनी दुकानात घुसून मालकाला मारहाण करत हा दरोड्याचा प्रकार केल्याचं समोर आलंय. सिंहगड परिसरातील धायरी येथील मंगळवारी दिनांक 15 रोजी दुपारी 3च्या सुमारास सिंहगड परिसरातील धायरी येथील एका सराफाच्या दुकानात तीन दरोडेखोर ग्राहक असल्याचं भासवत दुकानात घुसले. त्यानंतर त्यांनी एकाने बंदुकीचा धाक दाखवत सराफाकडून सोन्याची मागणी केली. विरोध केला असता सराफाला आणि त्यांच्या कामगारांना त्या दरोडेखोरांनी मारहाण केली. त्यानंतर सोन्याची लूट करत टू व्हीलरच्या साहाय्याने या दरोडेखोरांनी पळ काढला. Pune शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून ऐरणीवरती आला आहे. अशातच पुण्यामध्ये दिवसाढवळ्या लुटीचा प्रकार घडल्यानं सिंहगड रोड परिसरात भीतीचं वातावरण आहे. गेल्या काही दिवसांपासून चोरी, मारहाण आणि खुनाच्या घटना सातत्याने Pune शहर आणि परिसरात घडताना पाहायला मिळतात. अशातच दिवसाढवळ्या अतिशय गजबजलेल्या परिसरामध्ये अशा प्रकारे दरोडा पडल्यानं पुन्हा एकदा पोलिसांचा या चोरट्यांना धाक राहिलाय का असा प्रश्न उपस्थित झालाय. याबाबत Pune पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार काळूबाई चौक, रायकरमळा, धायरी येथील श्री सराफ दुकानात दुकान मालक विष्णू सखाराम दहिवाल आणि कामगार दुकानात असताना एक व्यक्ती दुकानात आला. सोन्याची चैन दाखवा असे सांगून मालक सोन्याची चैन दाखवत असताना आणखी दोन अनोळखी व्यक्ती एका पाठोपाठ दुकानात शिरले. त्यांनी पिस्तूल दाखवून आणि धमकी देऊन शिवीगाळ करत अंदाजे 25 ते 30 तोळे सोन्याचे वेगवेगळे दागिने हिसकावले. दरम्यान दुकान मालकाने विरोध करण्याचा प्रयत्न केला असता त्यांना हाताने मारहाण करून पिस्टलचे बटने मारहाण करून दुचाकीवरून फरार झाले. धक्कादायक बाब म्हणजे पोलिसांच्या प्राथमिक तपासात या घटनेत वापरलेली बंदूक ही खेळण्यातली असल्याचं समोर येत आहे. पुण्यातील धायरी भागातील श्री ज्वेलर्सवर तीन दरोडेखोरांनी काही वेळांपूर्वी दरोडा टाकला. विष्णू दहिवाळ यांच्या मालकीचे हे दुकान आहे. दरोडेखोरांनी त्यांच्याकडील पिस्तुलाचा धाक दाखवून दुकानातील 20 ते 25 तोळे सोने लुटून नेले. मात्र त्यासाठी वापरलेले पिस्तूल हे खेळण्यातील असल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. पळून गेलेल्या तिघांचा पोलीस शोध घेत आहेत. हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.